गेल्या काही दिवसापासून म्हणजे प्रहारची भूमिका चालू होती की लोकसभा आपली अमरावती लागली आहे, अनुसूचित जातीसाठी राखीव असणाऱ्या लोकसभा जे ठिकाण आहे यासाठी प्रहारचा उमेदवार कोण, अशी वेगवेगळी चर्चा चालू होती, वेगवेगळ्या बैठका चालू होत्या. पण आज एक नवीनच ट्विस्ट आली आहे की सौभाग्यवती पूजा मोहनीश गोतमारे, गोतमारे डॉक्टरची सून, या बाईचं नाव सध्या एकदम ट्रेंडिंगवर चालू आहे. कारण गेल्या 7-8 दिवसापासून मी याच्यावर मग ऑब्झर्वेशन चालू होतं की हे काही बाहेर येते काही येते. तर आज अखेर मला 100% सूत्राकडून अशी माहिती प्राप्त झाली की सौभाग्यवती पूजा मोहनीश गोतमारे या बाईचं, उच्च शिक्षित बाईचं, म्हणजे ओरिजिनल उच्च शिक्षित जे बाई आहे त्या बाईचं नाव जवळपास फिक्स होताना दिसून राहिलं. तशा प्रकारची हालचाल, तशा प्रकारचे बच्चू भाऊच्या भेटी, तसेच कारण विषय असा झाला होता की गेल्या काही दिवसापासून अचलपूर परतवाडा शहरातला एखादा आपला प्रतिनिधी का नाही बा, आपला उमेदवार का नाही, अशा प्रकारची चर्चा साऱ्या तालुक्यात होती आणि त्या चर्चेला थोडासा पूर्णविराम लागते काय, कारण प्रहारच्या रूपानं त्याचा अधिकृत उमेदवार असणाऱ्या सौभाग्यवती पूजा मोहनीश गोतमारे उभ्या राहतात का, याच्यावर मी थोडीशी हे करणार आहोत, तुम्हाला थोडीशी बातचीत करणार आहोत. त्यासाठी माझ्यासोबत मॅडमचे असणारे पती याच्यासोबत काही चर्चा करून ते दोन चार प्रश्न घेऊन जराशा किंकोळ घेऊन सोबत डॉक्टर मोहनीश गोतमारे सर आहेत. सर, म्हणजे आज ज्या प्रकारची पूर्ण जिल्ह्यात चर्चा होती, सोशल मीडियावर काही म्हणजे वैयक्तिक सोशल मीडियावर चर्चा होती, सौभाग्यवती पूजा मोहनीश गोतमारे हे नाव प्रहार करून फिक्स होत आहे, कशा प्रकारचं काय नेमकं राजकारण घडलं बा एकदम?
पूजा मोहनीश गोतमारे ही आधीपासून सामाजिक कार्यात सक्रिय आहे आणि आधीपासूनच आमचा इंटरेस्ट होता की आपल्या गावातला कोणता उमेदवार लोकसभेसाठी इथून राहावा आणि याबद्दल आम्ही बच्चूभाऊंशी संपर्कात होतो आणि अजून लेटेस्ट मीटिंग नुसार ही चर्चा आता संपुष्टात येत आहे आणि असं संभावित उमेदवारांमध्ये पूजा मोहनीश गोतमारेंचं नाव आहे.
डॉक्टर साहेब, तुम्ही सांगितलं की तशा प्रकारची चर्चा झाली, पण एक थोडासा मी एक पत्रकार आहो, मला असं वाटते की बा पूजा मॅडमचं नाव जर विचार केलं तर असं नवीन वाटत नाही काय, पण याच्या मागं तुमची काही राजकीय पार्श्वभूमी कशी काय तुम्हाला वाटते? तर
राजकारणात नवीन चेहरे येणं खूप गरजेचं असते आणि यासाठी आम्ही आधीपासून तयारी करत आहे आणि बच्चूभाऊ आणि प्रहार जनशक्ती पक्ष हे बच्चूभाऊचा निर्णय आमच्यासाठी फायनल राहील. ते जर त्यांनी आदेश केला तर जरूर प्रहारचा झेंडा आम्ही लोकसभेत पण उंचावू आणि लोकसभेत आमची उमेदवारी जाहीर करू.
डॉक्टर साहेब, कोणत्याही प्रकारची निवडणूक जर म्हटली तर राजू काही ना काही मुद्दे ठेवा लागतात रोज म्हणजे आपल्या डोळ्यापुढे. तर दोन खमके आमदार तर प्रहार पक्षाकडे आहेतच, पण येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत तुमचा नेमका मोटो कोणता राहील की त्या उद्देशावर तुम्ही लोकांना आम्हाला मतदान करा?
मुद्दे भरपूर आहेत. जर मेळघाट म्हटलं तर भरपूर मुद्दे अजून इथे पेंडिंग आहेत. जर अमरावती अचलपूर जर रोड म्हटलं तर ते किती दिवसापासून पेंडिंग आहे. त्यानंतर फिनले मिलचा प्रश्न अजून सुटलेला नाही, जिथे शेकडो लोकांचे रोजगाराचा प्रश्न आहे आणि मेळघाटात पाण्याचा प्रश्न आहे. असे भरपूर प्रश्न मेळघाटात आहेत आणि परतवाडा अचलपूरमधून कोणी जर कॅन्डिडेट असेल, जो इच्छुक असेल, कार्यकर्ता असेल, काम करायला तयार असेल, तर बच्चूभाऊ नक्की त्यांना सपोर्ट करतील असं मला वाटतं. आणि या सगळ्या मुद्द्यांवर चर्चा करून, लक्ष देऊन आम्ही नक्कीच हे सगळे मुद्दे समोर घेऊन जाऊ आणि हे सगळे मुद्दे समोर मांडू. जर प्रहार जनशक्ती पक्ष, राजकुमारजी पटेल, बच्चूभाऊ कडू यांनी जर आम्हाला आदेश केला तर आम्ही नक्कीच समोर जाऊन हे सगळे मुद्दे मांडू.
डॉक्टर मोहनीश गोतमारे सर, सरच्या ज्या मॅडम आहेत ह्या येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी प्रहारच्या इच्छुक उमेदवार आहेत. म्हणजे जवळपास मला तर असं माहित झालं की गोतमारे मॅडमले यावेळेस तिकीट भेटतेच अशा प्रकारची चर्चा आहे. बच्चू भाऊचं काम जर म्हटलं तर दोन आमदार तर अचलपूर आणि एक तिकडचा आपला मेळघाटचे आमदार दोन आहेत. त्याच्याशिवाय अमरावतीत बच्चू भाऊचं काम मोठ्या प्रमाणात आहे. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात काम आहे. पण बच्चू भाऊ डोळ्यापुढे ठेवून जर मतदानाची प्रक्रिया राबवली गेली तर नक्कीच यावेळेस येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत प्रहार आपल्या घोडदौड नक्की दर्शवू शकते. पण नेमकं काय होते काय माहित, कारण पूजाताईच्या नावाची चर्चा प्रहारतर्फे तर या 100% फिक्स होत आहे.